मोहोड कुटुंबाचे पृथ्वी याच्या वाढदिवसानिमित्त काजळेश्वर येथील गरीब कुटुंबाला भेटवस्तू. प्रतिनिधी अतुल उमाळे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या विशेष प्रतिनिधी तसेच सामाजिक कार्यकर्त्या, महिला उद्योजिका पद्मा मोहोळ यांच्या नातवाच्या वाढदिवसानिमित्त अर्थात पृथ्वी याच्या जन्मदिनानिमित्त दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वी विश्वजित मोहोळ मंगरुळपीर यांच्या जन्मदिनानिमित्त काजळेश्वर येथील दोन्ही डोळ्यांनी आंधळे असलेले अनुसया गिरी यांच्या एका परिवाराला किराणा किट म्हणजेच अन्नधान्याची मदत करण्यात आली. मोहोळ परिवाराचा हाच उद्देश आहे की समाजामध्ये जे काही रंजले गांजले आणि दिव्यांग असलेले गोरगरीब, अपंग, अनाथ यांचा सहारा बनवून त्यांना आपल्या घरातील विशेष कार्यक्रमानिमित्त सहकार्य करावे म्हणून शरीराने दिव्यांग असलेले छोटीशी मदत म्हणून भेटवस्तू दिल्या जाते. जसे की दिव्यांग व्यक्ती कोणतेही काम करू शकत नाही, अशा लाभार्थ्यांना, दिव्यांगांना आपल्यासारख्या चांगल्या लोकांनी म्हणजेच शरीराने सुदृढ असलेल्या लोकांनी मदत करावी. आपल्या कमाईमधील काहीतरी थोडासा हिस्सा आपण अशा लोकांसाठी दान करायलाच हवा. त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे, त्यांच्या पण इच्छा आकांक्षा असतात. ते अवयवांनी अपंग असल्यामुळे आपल्या स्वतःच्या इच्छा कधीच पूर्ण करू शकत नाही आणि स्वतःचे पोटही भरू शकत नाही. अशांना उदरनिर्वाहाच्या वस्तू देऊन आपण काहीतरी छोटीशी मदत केलीच पाहिजे. सदर लोकांनी ही अशी मदत करायला पाहिजे की पृथ्वी विश्वजित मोहोळच्या जन्मदिनानिमित्त मोहोळ परिवाराने हा जो काही पराक्रम केला, उपक्रम राबविला, हा सर्वांनीच काहीतरी त्यातून बोध घेण्याच्या सारखा आहे. तसेच त्यांच्या जन्मदिनानिमित्त काजळेश्वर येथील दोन्ही डोळ्यांनी आंधळे असलेले अनुसया गिरी यांच्या एका परिवाराला किराणा किट व अन्नधान्याची मदत तर करण्यात आली, शिवाय मोहोळ परिवाराने हाही संकल्प केला की यानंतरही आमच्या घरातील जर काही कार्यक्रम असतील तर आम्ही त्यात पैसे न गमावता असेच गोरगरीब कुटुंबाला मदत करूया. तर पाहूया समोरील काही माहिती. Maharashtra news twenty four live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांच्यासह अतुल उमाळे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
जसं की आपण पाहतो की केक आणि यामध्ये पैसे उधळून काही फायदा नसतो. त्या निमित्तानं आपण काही गरजू लोकांना त्यांची मदत, जे काही गरज आहे ते पूर्ण करून त्यांची गरजा भागवू शकतो.
आणि अ, तुम्ही हा उद्देश, हा कन्सेप्ट जो राबवलेला आहे, यामागे तुमचा काय उद्देश आहे?
न- हाच उद्देश आहे की त्यांना जे काही आहे धान्य वगैरे ते मिळालं पाहिजे आणि त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजे.
अच्छा, अ, म्हणजे तुम्ही जा जो हा कन्सेप्ट राबवलेला आहे की अ, अ, हे किराणा वगैरे यांना दिलेला आहे, तर अ, तुमच्या पावलावर पाऊल टाकून अदर अदर लोकांनी पण.
हां, दुसऱ्या लोकांनी पण हा कन्सेप्ट राबवला पाहिजे आणि त्या केक आणि यामध्ये पैसे उधळून काही फायदा.